सध्याच्या घडीला जे आरक्षण आहे त्याचा फायदा गरिबांना कमी आणि श्रीमंतांना जास्त आहे. तर त्या काम करणाऱ्या मुलाला जेवढा वेळ मिळेल, चार पाच घंटे मिळेल, आणि या श्रीमंताच्या मुलाला आठ ते दहा घंटे मिळेल. मग हा दहा घंटे अभ्यास करेल आणि हा चार घंटे अभ्यास करेल, तर जो दहा घंटे अभ्यास करणारा तो पुढे जाणार आहे, जो चार घंटे अभ्यास करणारा आहे तो मागे राहणार आहे. माझं आजचं वोट बँक तयार होते आणि ते वोट बँक तयार होण्यासाठी प्रत्येक समाजातला नेता हा आपल्या समाजाचा फायदा घेत असतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय गंभीर मुद्द्यावर चर्चा करणार आहोत आणि अपेक्षा अशी आहे की तुम्ही माझा मुद्दा समजून घ्या. व्हिडिओ बनवण्याचा मागचा माझा एकमेव उद्देश असा आहे की कोणत्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये आणि कोणत्याही समाजामध्ये जी श्रीमंत गरीब दरी आहे ही कमी कशी करता येईल याच्या मागचा हा उद्देश आहे. तर सध्याच्या घडीला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा गाजून राहिला, तो म्हणजे आरक्षणाचा. प्रत्येक समाजाचे मेळावे निघून राहिले आणि प्रत्येक समाजाला आज आरक्षण पाहिजे. माझं म्हणणं आहे देऊन द्या, प्रत्येक समाजाला देऊन द्या, मराठा समाजाला देऊन द्या, धनगर समाजाला देऊन द्या, आणखी ज्या काही ओपन मधल्या कॅटेगरीज आहेत त्या सगळ्यांना देऊन द्या. पण फक्त आरक्षण जर सामाजिक आधारावर दिलं तर खरंच कोणाला फायदा होतो या गोष्टीचाही विचार करणं आवश्यक आहे. म्हणजे आता जे आरक्षण अवेलेबल आहे ते आणि जे देणार आहे ते खरंच श्रीमंतांच्या फायद्याचं आहे की गरिबाच्या फायद्याचं आहे हे मात्र एकदा विचार करणं महत्त्वाचं आहे. तर याच गोष्टीचा आपण थोडासा आता विचार करू. प्रत्येक कॅटेगरीमध्ये काही श्रीमंत लोक आहेत, काही गरीब लोक आहेत. आता आपण समजलं की कोणती एक कॅटेगरी, मी या ठिकाणी मुद्दा म्हणून नाव घेत नाहीये, कोणत्याही एका कॅटेगरीला आपण शंभर जागा सरकारी नोकरीसाठी काढलेली आहे एका कॅटेगरीसाठी, दुसऱ्या कॅटेगरीसाठी वेगळ्या जागी असेल. तर आपण एका कॅटेगरीचा विचार करून राहिलो की त्या कॅटेगरीला शंभर जागा आहे सरकारी नोकरीसाठी. मग आता या शंभर जागा ज्या सरकारी नोकरीसाठी आहेत त्याच कॅटेगरीतले लोक आहेत, मग त्यांचं डिस्ट्रीब्युशन कसं होईल? तर जे श्रीमंत लोक आहेत ते जवळपास ऐंशी पंच्याऐंशी जागा ते मिळवतील आणि जे गरीब लोक आहेत ते फक्त दहा ते पंधरा जागा मिळवतील. मग याचा अर्थ असा आहे की सध्याच्या घडीला जे आरक्षण आहे त्याचा फायदा गरिबांना कमी आणि श्रीमंतांना जास्त आहे. आता असं का होतं? त्याचे काही कारण आहे. श्रीमंत लोकांजवळ आधीच सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे, गरिबांजवळ त्या फॅसिलिटी अवेलेबल नाही. श्रीमंतांची मुलं आजकाल इंग्रजी शाळेमध्ये, मोठमोठ्या शाळेमध्ये जातात, गरिबांची मुलं गावातल्या सरकारी शाळेमध्ये जातात. आणि श्रीमंतांच्या मुलांना ट्युशन्स लावण्यासाठी किंवा आणखी सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल आहे, पण गरिबांना त्या सगळ्या फॅसिलिटी अवेलेबल नाही. काही लोकांची एवढीही कंडिशन नाही की दोन वेळचं व्यवस्थित खाऊ शकतील, तर ते मुलांना ट्युशन कुठून लावतील, महागड्या शाळांमध्ये कुठून टाकतील. मग त्यासाठी काही मुलं असे आहेत की जे स्वतः काम करतात, काम करून आपलं शिक्षणही करतात. तर त्या काम करणाऱ्या मुलाला जेवढा वेळ मिळेल, चार पाच घंटे मिळेल, आणि या श्रीमंताच्या मुलाला आठ ते दहा घंटे मिळेल. मग हा दहा घंटे अभ्यास करेल आणि हा चार घंटे अभ्यास करेल, तर जो दहा घंटे अभ्यास करणारा तो पुढे जाणार आहे, जो चार घंटे अभ्यास करणारा आहे तो मागं राहणार आहे. आणि बऱ्याच गरिबांची हीच कंडिशन आहे की त्यांचे आई वडील त्यांच्या शिक्षणासाठी पुरेसा पैसा पुरवू शकत नाही. म्हणजे व्यवस्थित जर विचार केला तर हे जे सामाजिक आधारावर मिळालेलं आरक्षण आहे त्याचा फायदा हा जास्तीत जास्त श्रीमंतांनाच होतो. आणि आरक्षणाचा मूळ उद्देश काय आहे की सामाजिक विषमता कमी व्हावी, आर्थिक विषमता कमी व्हावी आणि राजकीय विषमता सुद्धा कमी व्हावी. तिन्ही गोष्टींमध्ये आरक्षण आहे. पण तुम्ही जर पाहिलं, आता राजकारणाचा विचार केला आपण तर राजकारणात सगळे श्रीमंतच आहे. कोणताही नेता पाहिला तुम्ही, आमदार खासदार, तुम्हाला असं दिसते का त्याची खायची सोय नाही तो आमदार बनला म्हणून? त्याच्याकडे करोडोची संपत्ती आहे, तोच म्हणतो की मी तुमची गरिबी दूर करण्यासाठी आलेलो आहे. तो तुमची गरिबी दूर करण्यासाठी नाही, स्वतःची श्रीमंती वाढवण्यासाठी आमदार किंवा खासदार बनत असतो. साधं सरळ गणित आहे. तर आमदार खासदार किंवा कोणतेही उच्च पदावर जर पाहिलं तर प्रत्येक कॅटेगरीतला श्रीमंत माणूस असतो, गरीब माणूस तिथपर्यंत पोहोचतच नाही. याचं कारण आहे हे आरक्षण तर आहेच आहे, आणखी जी आर्थिक विषमता आहे ती सुद्धा आहे. म्हणजे ना राजकीय समानता येऊन राहिली ना आर्थिक समानता येऊन राहिली. आता तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो आहे सामाजिक समता. तर आरक्षण आता पहिल्यांदा काही ठराविक कॅटेगरीला आरक्षण होतं, आता प्रत्येक कॅटेगरी आरक्षण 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 असं करता करता दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होऊन राहिली. सध्याचं ताजं उदाहरण जर पाहतो म्हटलं तर मराठा समाज आणि ओबीसी समाज दोन्ही एकमेकांचे चांगले सगळे सोयरे मित्र भाऊ बहीण असं आहे, पण नेते आपल्या स्वार्थासाठी दोन समाजातल्या लोकांना भांडवत आहे आणि हेच या मागचं खरं राजकारण असते. तर गोष्ट अशी आहे की आरक्षणाचा हा जो फायदा आहे हा सध्याच्या घडीला मला तरी फक्त श्रीमंतांना होताना दिसतो, गरिबांना खूप कमी होतो. तर मग यावर तोडगा काय? आजकाल ओपनच्या पण काही कॅटेगरी आहे ज्यांची कंडिशन खरंच खालावलेली आहे, त्यांना पण आरक्षणाची गरज आहे, पण त्यांची संख्या कमी असल्यामुळे किंवा त्यांचा राजकीय पॉवर कमी असल्यामुळे त्यांचा आवाज तिथपर्यंत पोहोचत नाही किंवा पोहोचलाही तर त्या आवाजाला तेवढा भाव मिळत नाही. पण ज्या समाजाची संख्या जास्त आहे सरकार त्यांच्या मागं झुकते, ही आजची रियालिटी आहे. तर यावर तोडगा एकच आहे की प्रत्येक समाजाला, मग तो ओपनमधला असो किंवा जे आता ऑलरेडी आहे आरक्षणामध्ये तो समाज असो, प्रत्येक समाजाला आरक्षण देऊन टाका. पण आरक्षण देताना काही अटी असणं महत्त्वाचे आहे. तर महत्त्वाच्या अटी मला असं वाटते की ज्या घरामध्ये कमीत कमी दोन लोक सरकारी नोकरीवर आहेत. आता एका परिवारात, एक छोटा परिवाराचा विचार केला की आई वडील बहीण भाऊ असं, तर एका घरातले जर दोन व्यक्ती, मग ते आई वडील असो किंवा वडील आणि मुलगा असो किंवा दोन मुलं असो, तर हे जर दोघं व्यक्ती कमीत कमी सरकारी नोकरीवर असेल तर त्या घरातल्या व्यक्तीला सध्याच्या घडीला आरक्षणाचा फायदा देऊ नये. म्हणजे होईल असं की हे जे श्रीमंत लोक ज्या जागा खाऊन राहिले त्यांची संख्या कमी होईल आणि त्या कॅटेगरीतल्या गरीब लोकांना तिथं चान्स मिळेल. आता होते असं की प्रत्येक कॅटेगरीतला श्रीमंत व्यक्ती या गरीबाचा हात धरून चालते, त्याला सांगते की मी तुला पुढे नेऊन राहिलो, पण तो याच्याच पोटावर बसत असते. होतच तसं आहे. आणि हा याचा हात सोडत नाही, कधीपर्यंत सोडत नाही, आपला स्वार्थ निघतपर्यंत सोडत नाही. आपला स्वार्थ निघाला की हा याचा हात सोडून देते, तर मी काय करू, असं असतं. तर त्यामध्ये प्रत्येक समाजाला आरक्षण देताना काही अटी घातल्या पाहिजे. आणि अटी अशी आहे की जर एका घरातले कमीत कमी दोन व्यक्ती सरकारी नोकरीवर असतील तर तिथल्या तिसऱ्या व्यक्तीला आता सरकारी नोकरीमध्ये आरक्षण मिळू नये, त्याला राजकीय आरक्षण देता येईल, कारण त्याच्या घरचा कोणी राजकीय नाही आहे. म्हणजे त्याच्या घरातला जर राजकीय बॅकग्राऊंड आरक्षणावर असेल तर त्याला आरक्षण देऊ नये. त्याच्या घरी जर काहीच राजकीय आरक्षणाचं बॅकग्राऊंड नाही तर त्याला राजकीय आरक्षण सुद्धा मिळालं पाहिजे. म्हणजे तो वरच्या पोस्टवर जाईल आणि आपल्या गरिबांची कंडिशन थोडीशी उंचावण्याचा प्रयत्न करेल. जो नेता ऑलरेडी श्रीमंत आहे, करोडपती आहे, त्या व्यक्तीला गरिबाच्या घरातलं काय माहीत, तुम्हाला दोन टाईमच्या जेवणासाठी कोणती अडचण जाते हे त्याला कसं माहीत, आणि तो नेता तुमची गरिबी दूर करू शकत नाही. तुमच्यामधला जर एखादा व्यक्ती वर गेला तरच त्याला त्या सगळ्या गोष्टी माहीत राहील आणि तो तुमची गरिबी दूर करू शकेल. म्हणून कॅटेगरीतल्या ज्याच्या घरात राजकीय वारसा नाही आहे त्याला आरक्षण मिळालं तर फायदा. ज्याला ऑलरेडी आरक्षण आहे, ज्याला ऑलरेडी राजकीय वारसा आहे, आणि तुम्ही जर पाहिलं असेल आजकाल घराणेशाही घराणेशाही अशी टीका होते आणि ही रिअलिटी आहे. बाप पक्ष काढते, पोट्ट त्याचा पक्षाचा अध्यक्ष बनते, त्याच्यानंतर त्याचं पोट्ट बनते, असं करता करता पूर्ण वंशावळीच्या घरातलाच पक्ष बनते. सगळ्याच पक्षांमध्ये, मी कोणत्या एका पक्षाबद्दल बोलत नाही, हीच रिअलिटी आहे. बापाला सीट भेटते, बापाला भेटली का पोराला भेटते, पोराला भेटली का नातवाला भेटते, बाकीचे कार्यकर्ते फक्त सतरंजा उचलासाठी लागतात. त्यांच्यामध्ये क्षमता राहत नाही असं नाही, त्यांच्याजवळ पैसा राहत नाही, त्यांच्याजवळ पॉवर राहत नाही, त्यांच्याजवळ ओळख राहत नाही. म्हणून श्रीमंत हा श्रीमंत बनत चालला, गरीब हा गरीब होत चालला. आणि भारतासारख्या देशातली शोकांतिका अशी आहे, सत्त्याण्णव टक्के लोकांची संपत्ती हे तीन टक्के श्रीमंतांकडे आहे आणि तीन टक्के संपत्ती हे सत्त्याण्णव टक्के गरिबांमध्ये थोडी थोडी वाटलेली आहे. याचं कारण हे फक्त आरक्षण नाही, पण असे अनेक मुद्दे आहेत ज्याच्यामुळे हे होत आहे. म्हणजे श्रीमंताला श्रीमंत बनवलं जाते, गरीबाला गरीब बनवलं जाते. आता पुढचा मुद्दा, म्हणजे सरकारी नोकरीत झालं. पण एखाद्या व्यक्तीचा जर बिझनेस असेल तर मग त्याचं काय, तर ज्याचं उत्पन्न आठ लाख किंवा दहा लाख, ठीक आहे, आपल्याला सामाजिक समानता जर आणायची असेल तर तुम्ही दहा लाखापर्यंत जाऊ शकता. आठ ते दहा लाख ज्या व्यक्तीचं उत्पन्न आहे त्याला शैक्षणिक आरक्षण नाकारण्यात यावं. दहा लाख उत्पन्न आहे, तू तुझं सांभाळू शकतो. म्हणजे काही दिवसाचीच गोष्ट आहे, काही दिवसात जर हे समानता आली ना तर आपल्या आरक्षणाची गरजच पडणार नाही. पण सध्याची सिस्टीम जर अशीच चालू राहिली तर आरक्षणाची गरज ही जन्मभर पडेल आणि जन्मभरासाठी आरक्षण दिलेलं नाही आणि देऊही शकत नाही. येत्या काही दिवसामध्ये आपल्याला आरक्षणाचा विचार करावाच लागेल, फेर विचार करावाच लागेल आणि सरकारला, जे कोणतं सरकार बनेल त्या सरकारला याच्यावर ठोस तोडगा काढावा लागेल आणि तोडगा हा याच पद्धतीने निघू शकेल. फक्त जर आर्थिक निकषावर आरक्षण दिलं तरी लोक मानणार नाही, पण प्रत्येक समाजाला आरक्षण देऊन त्या समाजामध्ये जर डिवाइड केलं की ठीक आहे, तुझ्याकडे एवढ्या फॅसिलिटी आहेत, तू सध्या थांब, हा गरीब आहे, याला थोडं वर येऊ दे, तरच समानता येऊ शकते. अन्यथा आपल्या देशात समानता हा शब्द फक्त नावासाठी राहील, ती कधीच येणार नाही. कारण श्रीमंत श्रीमंत होत चालला आहे, गरीब गरीब होत चाललेला आहे. प्रत्येक समाजाला आरक्षण दिलं, त्यातल्या गरिबांना जर जास्त फायदा करून दिला तरच आर्थिक, सामाजिक आणि राजकीय ही विषमता दूर होईल, समता येईल आणि दोन समाजामधली तेढ पण निर्माण होणार नाही. आपला पूर्ण भारत देश हा गुण्यागोविंदानं राहू शकतो. तर हे माझं वैयक्तिक मत होतं. जर तुम्हाला पटलं असेल तर तुम्ही त्याबद्दल मला सांगू शकता, नसेल पटलं तरी त्याबद्दल सांगू शकता. याच्यामध्ये कुठलाही राजकीय किंवा आणखी कोणता स्वार्थ नाही. पण मी बऱ्याच लोकांना पाहून राहिलो, नेत्यांना पाहून राहिलो, प्रत्येक नेता आरक्षणासाठी काही ना काही प्रत्येक आपल्या समाजाच्या आरक्षणासाठी आंदोलन करतो, सभा घेतो, असं तसं काहीतरी सुरू आहे. पण खरंच या नेत्यांना तुमचा कळवळ आहे का? तुम्ही जर याच्या मुळात गेले तर त्याला तुमचं काहीही घेणं देणं नाही. त्याला असं वाटते की माझ्या मागं हा समाज राहू शकतो, जर मी यांचे मुद्दे समोर उचलले तर तो मुद्दा सॉल्व्ह होईल नाही होईल याचं त्याला काहीही घेणं देणं नाही. माझं आजचं वोट बँक तयार होते आणि ते वोट बँक तयार होण्यासाठी प्रत्येक समाजातला नेता हा आपल्या समाजाचा फायदा घेत असतो. तर प्रत्येक समाजातल्या व्यक्तींनी थोडासा विचार करावा आणि खरंच आपला नेता आपला फायदा तर घेत नाही किंवा आपल्याला जे आरक्षण मिळालं आहे त्याचा खरंच आपल्याला फायदा आहे की फक्त श्रीमंतांना फायदा आहे याचाही विचार होणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.